गुड मॉर्निंग मंडळी, मी आहे राजेंद्र तावडे. आज तुम्हाला मी दाखवत आहे तारली माशाचं कालवण कशा प्रकारे बनवतात आहे. काल मी मार्केटमधून तारली मासे आणलेले आहेत व ते आता माझी मिसेस साफ करत आहे. हे बघा, तुम्हाला जस्ट दाखवतो. हे बघा, काल मी मार्केटमधून तारली मासे आणलेले आहेत. माझी बायको हे साफ करत आहे. शंभर रुपयाचेच आणलेले आहे, त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त जास्त नाही.
शंभर रुपयाच्या एवढ्या आहेत.
आमच्या घरी पॅरोट आहे, तो ओरडत आहे. त्याला वाटतं सगळ्या प्रकार खाण्याचेच असतात. गप गप ना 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 गप बघ, नाही नाही. ऋतू बोल, ऋतू बोल, ऋतू बोल, ऋतू बोल, ऋतू बोल. सुरुवात करू तेव्हा दाखवू मच्छीचं कालवण कशा प्रकारे माझी बायको बनवत आहे ते. बघा, ही मच्छी चांगल्या प्रकारे साफ केलेली आहे. चार पाच वेळा धुवून घेतलेली आहे स्वच्छ पाण्याने. चार पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या.
त्याला मॅरिनेट करतोय.
आता धुवून झाल्यावर आपण थोडं हळद टाकून, मीठ टाकून, आगूळ टाकून जरा मॅरिनेट करतोय. चांगल्या प्रकारे चव येईल. आणि ही माझ्या मतानुसार सगळ्यात चविष्ट मच्छी आहे. काटे असतात, बारीक बारीक काटे असतात, पण त्याला खूप चवीला एकदम भारी. एकदा घरी ट्राय करून बघा. आता आगूळ टाकलेलं आहे एक झाकण. आता थोडंसं मीठ, मच्छीच्या वाटणासाठी हे बघा, हे कांदा, लसूण, कोथिंबीर, ओलं खोबरं, थोडंसं धने, हे आंब्याच्या आंबे, कैरी आहे, हे आलं आहे आणि टोमॅटो.
हम्म, कैरी कैरी.
हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे, त्याची पेस्ट करायची, त्याच्यानंतर ते कालवणामध्ये टाकायचं आहे. हे बघा, आता आपलं वाटण तयार रेडी झालेलं आहे. त्यामध्ये थोडंसं थोडीशी हळद व मसाला, लाल तिखट मसाला टाकून वाटलेला आहे. हे आपलं वाटण रेडी झालेलं आहे. आता बघूया फोडणी कशी देते आणि प्लस कसं आपलं कालवण होतं ते. आता आपल्या तारली माशाचं कालवण रेडी होत आहे. तर त्याच्यामध्ये आपण कढई ठेवली आहे. कढईमध्ये चार पाच स्पून तेल टाकलेलं आहे. आता कढीपत्ता व त्याची आपण फोडणी देत आहोत. तेल थोडंसं तापायला द्यायचं आहे. कलरसाठी थोडा मसाला टाकला आहे, लाल चटणी, मालवणीच मसाला आहे. जर कोणाला जास्त तिखट पाहिजे असेल तर त्याप्रमाणे टाकायचं आहे. चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे.
उकळी येऊन दे. मासे.
चांगला तो उकळून देत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तारली मासे सोडूया. म्हणजे काय जास्त कुस्कर होत नाही, गरम वाफेवरच ते शिजून जातात. चांगलं उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण मासे सोडूया. आता मी बोललोय की एवढे मासे कशासाठी, आपण थोडं तळूया, आपण फ्राय पण करूया. तर त्याच्यासाठी मी थोडे साईडला ठेवले आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक लाईक करा, कमेंट करा आणि आम आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करा. चला आता हे असेच पाच दहा मिनटं ठेवूया, चांगले शिजून देत. त्याच्यानंतर हे जे उरलेले आहेत ते आपण तळणार आहोत, कारण की मला तळलेली मच्छी खूप आवडते जास्त करून, म्हणून मी सांगितलं हे तळून मला पाहिजेत म्हणून. हे बघा, हे कालवण कशा प्रकारे दिसतंय ते. आपल्या चवीनुसार मीठ पण थोडं टाकायचं आहे, टाकलेलं नाही आहे, ते आपण थोडं उकळी आल्यानंतर टाकूया. हे मसाला टाकून थोडं एकजीव करून घ्यायचं आहे.
मगाशी पण थोडं.
थोडंसं मीठ आता एकजीव करून घ्यायचं आहे त्याला. मग असे आगूळ जरा टाकलेलं आहे, त्याचे पण जरा चव येईल आंबट. कोकणी पद्धतीचा आम्हाला आवडतं जास्त करून, म्हणून आम्ही त्या प्रकारे बनवत आहोत.
तळण्यासाठी थोडासा रवा घेतलाय, रव्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलंय आणि थोडासा लाल मसाला टाकलाय. आता आपण तळून घेऊयात. मला तळलेली मच्छी खूप आवडते म्हणून मी सांगितले की मला तळलेली मच्छी कर म्हणून, आणि माझ्या मुलीला पण आवडते, ऋत्वीला. त्याच्यासाठी आम्ही ही तळतोय. पण ऋत्वीला मला पूर्ण तिला साफ करून काटेपिटे काढून द्यावे लागतील तरच ती खाणार आहे. हे सगळे पूर्ण त्याला रवा मिक्स पूर्ण लावून घ्यायचं आहे व्यवस्थित प्रमाणे. इथे तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर तेल गरम गरम करून ठेवलेलं आहे, स्लो गॅस केलेला आहे. त्याच्यावरती आपण आता तळूया. हे इथे एका बाजूला कालवण ऑलमोस्ट शिजलेलं आहे, गॅस स्लो केलेला आहे. आता आपण ते बंद करू आणि आपण मच्छी फ्राय करूया. मच्छी इथे फ्राय होत आहे. नंतर एका साईडला भाजल्यावर आपण नंतर चेंज करूया. गॅस मीडियम ठेवलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला म्हणजे कोकण म्हणजे स्वर्ग या चॅनलला सबस्क्राईब करा. हे असे परतून घ्यायचे आहेत एका साईडून.
परतून झालेलं आहे सर्व. मस्त की स्लो गॅस करून आपण त्याच्यावरती हे तळत आहोत, मच्छी फ्राय करत आहोत. हे आपले ते कालवण रेडी झालेलं आहे. हे फक्त पाच पाच मिनिटानंतर तळून होतील प्रॉपरली. चला आता फायनली जेवण रेडी झालं आहे. नाचण्याची भाकरी, भात, तळलेली मच्छी आणि आपलं तारलीचं कालवण. चला सगळ्यांनी जेवायला या, मी पण जेवतो. Bye bye.